माझ्या किडनीची किंमत स्वतःची 60,000 रुपये, माझ्या पत्नीची किंमत 40,000 रुपये किडनीची आणि माझ्या मुलाची किंमत 20,000 रुपये किडनीची. अजित पवारांनी सांगितले की तुम्ही तुमचं कर्ज भरा, आम्ही आमचं कर्ज भरणार कुठून?
शेतीचं पीक कर्ज भरण्याकरता पैसे नसल्याने वाशिम जिल्ह्यातील आडोळी येथील एक शेतकरी सतीश इढोळे यांनी वाशिमच्या मुख्य चौकात उभं राहून चक्क आपल्या कुटुंबातील व्यक्तींच्या किडनीसह इतर अवयव विकायला काढले. किडनी विकणे आहे असं पत्रकच गळ्यात घालून हा शेतकरी रस्त्यामध्ये उभा होता. परिवारातील सर्व कुटुंबाचे किडनीचे दर सुद्धा त्याने त्यावर निश्चित केलेले होते. सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन देऊन सुद्धा कर्जमाफी केली नसल्याने आधीच मेटाकुटीस आलेल्या शेतकऱ्याने कर्जाची परतफेड करायची कुठून असा सवाल उपस्थित केलाय. अगदी काहीच दिवसांपूर्वी अर्थमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पीक कर्जाच्या बाबत बोलत असताना एका सभेत असं म्हटलं होतं की अगदी विधानसभेच्या अधिवेशनात सुद्धा सांगितल्याप्रमाणे कुठलीही सोंग आणता येतात पण पैशाचं सोंग आणता येत नाही. राज्याच्या आर्थिक तिजोरीवरती बोजा वाढत चाललेला आहे आणि त्यामुळे आज 28 मार्चला जेव्हा त्यांनी ही घोषणा केली तेव्हा ते असं म्हणाले होते की 31 मार्चच्या आत पीक कर्जाची जी काही रक्कम असेल ती शेतकऱ्यांनी फेडून टाकावी, असं आवाहन स्वतः अजित पवार यांनी केल्यानंतर अर्थातच विरोधकांनी या मुद्द्यावरून सरकारवर ताशेरे ओढले होते. मात्र दुसरीकडे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांच्याच बोलण्याला समर्थन दर्शवत अजित पवारांची भूमिका हीच सरकारची भूमिका आहे असं स्पष्टीकरण दिलं होतं. या सगळ्या घडामोडींनंतर आता वाशिम जिल्ह्यातील सतीश इढोळे यासारख्या अनेक शेतकऱ्यांनी सरकारच्या भूमिकेवरती दुःख व्यक्त केलेलं आहे.
आम्ही आज वाशिम जिल्हा, आमचं सर्वात मोठं मार्केट पाटणी चौक, इथं सर्व विकले जाते. त्यासाठी मी माझ्या किडण्या घेऊन वाशिममध्ये आलेलो आहो. माझ्या किडनीची किंमत स्वतःची 60,000 रुपये, माझ्या पत्नीची किंमत 40,000 रुपये किडनीची आणि माझ्या मुलाची किंमत 20,000 रुपये किडनीची आणि माझ्या लहान्या मुलाची किंमत 10,000 रुपये ठेवलेली आहे. मी आज या किडण्या घेऊन पाटणी चौकात आलेलो आहो की माझ्यावर कर्ज आहे, ते कर्ज नील झालं पाहिजे, त्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत. मी माल विकून बसलो. सरकारने कर्ज माफ करू असं सांगितलं होतं, पण आता येळेवर सरकारनं शेवटच्या तोंडी मार्चच्या 31 तारखेला अजित पवारांनी सांगितले की तुम्ही तुमचं कर्ज भरा. आम्ही आमचं कर्ज भरणार कुठून? आमच्याकडे पैसे नाहीत. आम्ही आमच्या किडण्या विकून आम्ही कर्ज भरायला तयार आहे. आमच्या किडण्या घ्यावं, जो आमच्या किडनीला भाव लागेल त्या भावात आमच्या किडण्या घ्यावं आणि आमचं कर्ज माफ करावं.